बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य निवडणूक आयोगाची भेट घेणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर तिखट शब्दात हल्ला चढवलाय. ही महाविकास आघाडी नव्हे तर महाकन्फ्यूज आघाडी आहे. डोळ्यापुढे पराभव दिसत असल्यामुळे तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाकडे धाव घेतली असं ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या तिन्ही घटक पक्षांच्या एका शिष्टमंडळानं आज राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आयोगाला देशातील लोकशाही व्यवस्थेवरील विश्वास अधिक बळकट होण्यासाठी आगामी निवडणुकात पूर्ण पारदर्शकता बाळगण्याची विनंती केली. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्या या शिष्टमंडळाला टोला हाणलाय. एकनाथ शिंदे इथं पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, विरोधी पक्षांचं शिष्टमंडळ आपल्या तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी निवडणूक आयोगाकडे आलंय. ही महाविकास आघाडी नाही तर महाकन्फ्यूज आघाडी आहे. त्यांच्यात एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतं हे काहीच समजत नाही. कुणाचा कुणाशी पायपोस नाही, त्यामुळे हे कन्फ्यूज लोक एकत्र आलेत. आज राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी ज्या पद्धतीनं काम करतंय ते पाहून सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आर्थिक पॅकेज पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधकांनी महायुतीचा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील विजय पाहिला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीनं केलेल्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे समोर पराभव दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. पराभव समोर दिसू लागतो तेव्हा अशा प्रकारच्या तक्रारी माणसं सुरू करतात, त्यामुळे त्यांनी अशा तक्रारी सुरू केल्या आहेत.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने मुंबईकरांना मोठी दिलासादायक भेट दिली आहे. महसूल विभागाने दस्तनोंदणी प्रक्रियेत मोठा बदल करत मुंबईतील क्षेत्रीय मर्यादेची अट रद्द केली आहे. म्हणजेच आता मुंबई आणि उपनगरातील नागरिक, व्यावसायिक तसंच कंपन्यांना ज्या भागात त्यांची मालमत्ता आहे त्या भागातीलच मुद्रांक कार्यालयात दस्तनोंदणी करावी लागणार नाही. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे आता मुंबईकरांना दस्तनोंदणीसाठी अधिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. या अंतर्गत मुंबई शहर, अंधेरी, कुर्ला, बोरिवली आणि ओल्ड कस्टम हाऊसजवळील प्रधान मुद्रांक कार्यालयातील जिल्हाधिकारी या सहा कार्यालयांपैकी कोणत्याही ठिकाणी दस्तनोंदणी करता येईल. यामध्ये मालमत्ता करार, भाडेकरार, वारसा हक्कपत्र तसंच इतर महत्त्वपूर्ण कागदपत्रांची नोंदणी करण्याची मुभा देण्यात आली आहे. आधी ज्या भागात व्यक्ती किंवा व्यवसाय होता त्या भागातीलच कार्यालयात नोंदणी करणं बंधनकारक होतं. पण आता ती अट काढून टाकण्यात आली आहे. या निर्णयामुळे मुंबईकरांचा वेळ आणि धावपळ मोठ्या प्रमाणावर वाचणार आहे. कारण आतापर्यंत क्षेत्रीय अटीमुळे लोकांना दूरच्या कार्यालयात जाण्याची, रांगेत उभे राहण्याची आणि विलंब सहन करण्याची वेळ यायची. आता नागरिकांना आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही कार्यालयात नोंदणी करता येईल. महसूल विभागाने या निर्णयासंदर्भात अधिकृत राजपत्र जारी केलं असून सुधारणा तात्काळ लागू करण्यात येईल. त्यामुळे दिवाळीपूर्वीच ही सुविधा नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे.
कुख्यात गुंड निलेश घायवळ याला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या माध्यमातून पासपोर्ट मिळवून देण्यात आला असा खळबळजनक आरोप विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केलाय. त्यांनी हा आरोप एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात एक नवा वाद पेटला. राम शिंदे या संदर्भात म्हणाले की रोहित पवार हे दररोज खोटं बोलण्याचं काम करतात. निलेश घायवळ प्रकरणात ते धादांत खोटं बोलतायत. काही दिवसांपूर्वी त्यांनी माझा आणि घायवळचा संबंध असल्याचा आरोप केला होता, पण माझा त्याच्याशी कोणताही संबंध नाही. उलट घायवळला पासपोर्ट मिळवून देणारे स्वतः रोहित पवारच आहेत. त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार यांनीच निलेश घायवळ याला त्यांच्या प्रचारात उतरवलं होतं. त्या काळात त्यांनी घायवळचा वापर राजकीय फायद्यासाठी केला. आज मात्र तेच माझ्यावर आरोप करतायत. ही राजकीय ढोंगबाजी असल्याचंही राम शिंदे यांनी म्हटलंय. राम शिंदे यांनी आणखी गंभीर आरोप करताना म्हटलंय की रोहित पवार यांनी दोन हजार एकोणीस साली कर्जत जामखेडमध्ये मला पराभूत करण्यासाठी घायवळला आणलं. त्यांच्या वडिलांनी देखील घायवळच्या घरी जाऊन भेट घेतली होती. या सगळ्यांच्या मगरपट्ट्यात बैठकाही झाल्या. नंतर कदाचित जमीन व्यवहारावरून त्यांच्यात मतभेद झाले असतील असा अंदाजही त्यांनी वर्तवला. या संदर्भात राम शिंदे म्हणाले की रोहित पवार आणि घायवळ यांचे कौटुंबिक संबंध होते. त्यांच्या आई-वडिलांसोबत घायवळचे अनेक फोटो आहेत. जेव्हा हे फोटो त्यांचे असतात तेव्हा ते समाजकार्य असतं, पण इतरांचे फोटो आले की तो गुंड ठरतो. हे दुटप्पी वर्तन आहे.
राज्यात रस्त्यांची झालेली दुरवस्था, खड्डे आणि उघड्या मॅनहोलमुळे होणारे अपघात आणि मृत्यू यावर मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी अत्यंत कठोर भूमिका घेतली. सुस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते मिळणं हा सर्वसामान्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं स्पष्ट करतानाच खड्ड्यांमध्ये पडून जीव गमावणाऱ्या मृतांच्या वारसांना तसंच दुखापतग्रस्तांना भरपाई देण्याचा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण आदेश न्यायालयाने जारी केला आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठाने आदेशात भरपाईची रक्कम निश्चित केली आहे. यामुळे खड्डे आणि उघड्या मॅनहोलमुळे मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना सहा लाख रुपये तर जखमींना त्यांच्या दुखापतीचं स्वरूप आणि गांभीर्य पाहून पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांपर्यंतची भरपाई देण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. महापालिका आणि इतर प्राधिकरणांकडून दरवर्षी आश्वासनं दिली जातात, पण त्याची पूर्तता कागदावरच राहते. गेल्या दहा वर्षांपासून वारंवार आदेश देऊनही पावसाळ्यात रस्त्यांची स्थिती दयनीय होते. याबद्दल न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. खड्ड्यांमुळे होणारे मृत्यू आणि गंभीर दुखापत रोजचे झाले आहेत. पालिका अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं नाही तर ही दुःखद परिस्थिती दरवर्षी असंच कायम राहील, असं परखड मत न्यायालयानं नोंदवलंय. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी न्यायालयाने कठोर नियमावली लागू केली आहे. रस्त्यांवर खड्डे आणि निकृष्ट दर्जाचं काम आढळल्यास ते कोणत्याही परिस्थितीत अठ्ठेचाळीस तासांच्या आत दुरुस्त करणं बंधनकारक आहे. निकृष्ट काम आढळल्यास कंत्राटदारावर काळ्या यादीत टाकणं, दंड लादणं आणि फौजदारी कारवाई केली जाईल. तसंच कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विभागीय कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत.
आंबेडकरी ऐक्यासाठी पुढाकार घेतलेल्या केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंवर प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीनं जोरदार प्रहार केलाय. रामदास आठवले यांनी खरंच बाबासाहेबांच्या स्वप्नातील आंबेडकरी ऐक्याची चिंता असती तर त्यांनी रिपाई तोडून स्वतःचा गट स्थापन केला नसता, असं वंचितनं म्हटलंय. वंचितनं या प्रकरणी आठवलेंना आंबेडकरी जनतेनं मारहाण केल्याच्या घटनेचीही आठवण करून दिली आहे. रामदास आठवले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीपुढे आंबेडकरी ऐक्याचा प्रस्ताव ठेवलाय. वंचित बहुजन आघाडीनं त्यांच्या या प्रस्तावाचा खरपूस समाचार घेत त्यांना असा स्टंट करणं बंद करण्याचं आवाहन केलंय. रामदास आठवले यांनी आता आंबेडकरी ऐक्याचा स्टंट करू नये. रमाबाई नगरमध्ये आंबेडकरी जनतेच्या हत्याकांडानंतर तुम्ही त्यावेळी शिवसेना भाजप सरकारविरुद्ध बोलण्याऐवजी रमाबाई नगरमध्ये त्यांच्या बचावासाठी गेला होता, त्यामुळे आंबेडकरी जनतेनं तुम्हाला मारहाण केली होती, हे तुम्हाला आठवण करून देण्याची गरज आहे का, असा सवाल वंचितनं या प्रकरणी उपस्थित केलाय. वंचित बहुजन आघाडीनं रामदास आठवल्यांपुढे आंबेडकरी ऐक्यासाठी तीन महत्त्वाच्या अटीही ठेवल्या आहेत. वंचितनं म्हटलंय की रामदास आठवले यांना खरंच बाबासाहेबांचं स्वप्न किंवा आंबेडकरी ऐक्याची चिंता असती तर त्यांनी रिपाई तोडून स्वतःचा पक्ष स्थापन केला नसता. तुम्हाला खरोखरच प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात काम करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन रिपाई आजची भाजपसोबत असलेली आघाडी तोडावी लागेल. दुसरं, तुम्हाला खरेच आंबेडकरी ऐक्यासाठी पाऊल पुढे टाकायचं असेल तर रिपाईला तोडून स्थापन केलेला आपला गट वंचित बहुजन आघाडीत विलीन करावा लागेल. तिसरं, तुम्हाला खरंच बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हा भविष्यातील सर्वच निवडणुका वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात काम करण्याचा संकल्प घ्यावा लागेल, असं वंचितचे राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी म्हटलंय.
आगामी काळात होणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई मानली जातेय. सध्या ठाकरे बंधू एकत्र येऊन युती करण्याची चर्चा जोर धरतीये. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गट आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाल्यास मराठी मतदारांमध्ये व्यापक प्रतिसाद मिळू शकतो, असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. या युतीमुळे भाजपचा ब्रँड ठाकरे विरोधक म्हणून महापौरपदासाठी आपलं नाव पुढे ठेवण्याच्या प्रयत्नांमध्ये मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो, असंही मत आहे. राजकीय सर्वेक्षणानुसार जर उद्धव राज ठाकरे यांची युती जुळली तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना एकूण बावन्न टक्के मत मिळू शकतं. भाजपकडून खाजगी कंपनीद्वारे केलेल्या अंतर्गत सर्व्हेमध्ये असे निष्पन्न झालं की दोन्ही गटांनी जागा योग्य प्रकारे वाटून लढल्यास मराठी बहुल क्षेत्रात भाजपवर त्याचा मोठा परिणाम होईल. विधानसभा निवडणुकांमधील अनुभव लक्षात घेतल्यास मनसेच्या मराठी बहुल वॉर्डमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारांना निर्णायक फायदा होऊ शकतो. वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, दिंडोशी आणि मालाड यासारख्या भागांमध्ये मनसेच्या उमेदवारांची उपस्थिती ठळक दिसून येते. या भागांमध्ये मनसेला नेहमीच मतांची खात्री असते आणि हे मत मुंबईत भाजपच्या आघाडीवर निर्णायक ठरू शकतात. मुंबई महानगरपालिकेतील दोनशे पंचवीस वॉर्डपैकी नव्वद वॉर्डमध्ये मनसेचे मतदार निर्णायक ठरतात. जिथे ठाकरे गट मनसे युतीमुळे भाजपच्या उमेदवारांना पराभव पत्करण्याची शक्यता निर्माण होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात घेतलेला आणखी एक महत्त्वाचा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारनं रद्द केला. या निर्णयामुळे शिंदे यांना साथ देणारे आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाला दणका बसला असून महायुतीमध्ये अंतर्गत तणाव वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना मंत्रालयाजवळ असलेल्या जनता दल सेक्युलर पक्षाच्या कार्यालयाची जागा कमी करून ती प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्गावर नऊशे नऊ चौरस फूट जागा जनता दल सेक्युलरला देण्यात आली होती. शिंदे सरकारनं यातील केवळ दोनशे चौरस फूट जागा जनता दलाला ठेवून उर्वरित सातशे चौरस फूट जागा प्रहार जनशक्तीला दिली होती. फडणवीस सरकारनं हा निर्णय बदलला असून बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा मित्रपक्ष असलेल्या जनता दल सेक्युलरला पुन्हा संपूर्ण जागा परत देण्यात आली आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या बच्चू कडू यांना मोठा झटका बसलाय. बच्चू कडू हे गेले काही दिवस महायुतीवर टीका करताना दिसून येत आहेत. यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सुरू केलेल्या अनेक योजना नवीन सरकारनं बंद केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यात शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा यासारख्या योजनांचा समावेश आहे. जनता दलाच्या कार्यालयाच्या निर्णयासोबतच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू झालेली महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना सुद्धा सध्या बंद अवस्थेत असल्याची चर्चा आहे.
राज्यात मराठी विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आधीच तापलेलं वातावरण असतानाच आता महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अंतर्गत पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर निधी वाटपात भेदभाव केल्याचा गंभीर आरोप केलाय. बार्टी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आणि सारथी म्हणजेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था यांच्या विद्यार्थ्यांना नियमित निधी दिला जातो. मात्र ओबीसी प्रवर्गातील महाज्योतींच्या विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही, असा थेट आरोप संशोधन विद्यार्थ्यांनी केलाय. या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून आपली व्यथा मांडली आहे. त्यात त्यांनी नमूद केले की अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून निधी वितरणात भेदभाव केला जातो. M G P R F दोन हजार तेवीस बॅचमधील O B C, V J N T आणि एस बी सी प्रवर्गातील पीएच डी संशोधकांना नोंदणी दिनांकापासून थकलेली शंभर टक्के फेलोशिप तात्काळ देण्यात यावी. एकूण एकशे सव्वीस पूर्णांक चौदा कोटी निधी प्रलंबित असून तो तात्काळ मंजूर करून महाज्योती संस्थेकडे वर्ग करण्याची विद्यार्थ्यांची मागणी आहे. नोंदणी दिनांकापासून सादर केलेल्या सहामाही प्रगती अहवालांच्या आधारे स्टायपंड शीट तात्काळ तयार करण्याचे आदेश द्यावेत, अशी विद्यार्थ्यांची विनंती आहे. विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला मुद्दा असा आहे की सारथी आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना निधी मिळाला तर महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना निधी रोखण्यात आला. या निर्णयामागं कोणते निकष वापरण्यात आले, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. आता या सर्व आरोपांवर अर्थमंत्री अजित पवार काय भूमिका मांडतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय.